चला मित्रांनो, आज आपण इडली सांबर बनवूया. आज तुम्हाला माझ्या हातचं इडली सांबर खाऊ घालते. आता आपण इडली बनवण्यासाठी एक ग्लास तांदूळ, अर्धा ग्लास उडदाची डाळ आणि अर्धी वाटी पोहे धुवून घेणार आहोत. आता आपण हे सर्व धुवून घेणार आहोत स्वच्छ पाण्याने. आता आपण याला स्वच्छ धुवून घेतल्यानंतर 5 ते 6 तास भिजत ठेवणार आहोत. आता आपण याला स्वच्छ धुवून घेतल्यानंतर 5 ते 6 तास भिजत ठेवणार आहोत. आता आपण डाळ, तांदूळ, पोहे भिजवलेले त्याची पेस्ट करणार आहोत मिक्सरमध्ये. आता आपली पेस्ट तयार आहे. याला आपण रात्री आंबवण्यासाठी ठेवणार आहोत. आता आपली पूर्णपणे पेस्ट तयार आहे. याला आपण आता आंबवण्यासाठी रात्रभर झाकून ठेवणार आहोत. सांबर बनवण्यासाठी आपण आता हे शिजवून घेणार आहोत. एक कांदा, एक टोमॅटो, एक मिरची, उडीदाची डाळ एक वाटी, मुगाची डाळ एक वाटी, हरभऱ्याची डाळ एक वाटी आणि तुरीची डाळ एक वाटी. आता आपण या चारी पण डाळी धुवून घेणार आहोत. आता आपण या डाळी अशा स्वच्छ धुवून घ्यायच्या, पावडर लावलेल्या असतात म्हणून दोन पाण्याने धुवून घ्यायच्या. आता आपण हे पहिलं पाणी टाकून देणार आहोत आणि दुसरं पाणी परत घेणार आहोत. आता आपण कांदा कापून घेणार आहोत. कांदा, मिरची, टोमॅटो. आता आपण सर्व टमाटर, कांदा, मिरची मोठं मोठंच कापून घेणार आहोत. आता आपण हे चिरलेलं सगळं कुकरच्या भांड्यामध्ये टाकणार आहोत. आपण या कुकरच्या भांड्यामध्ये 4 वाट्या पाणी टाकणार आहोत. याला आपण आता 6 वाट्या पाणी टाकून शिजवून घेणार आहोत 4 शिट्ट्या होईपर्यंत. आता आपली पूर्ण डाळ शिजलेली आहे. आपण पूर्ण डाळ आता ही हटवून घेणार आहोत. आता आपण सांबर करण्यासाठी घेतलेला मसाला एक कांदा, थोडी कोथिंबीर, कढीपत्ता, 1 चमचा हळद, 2 चमचे लाल तिखट, 2 चमचे सांबर मसाला, 2 चमचे धने पावडर, चवीनुसार मीठ, थोडा गूळ आणि थोडी चिंच. आपण सांबर करण्यासाठी 2 चमचे तेल टाकणार आहोत. थोडं तेल तापल्यानंतर आपण कांदा टाकून घेणार आहोत. आता आपण कांद्याला लाल होईपर्यंत तळून घेणार आहोत.
आता आपला कांदा तळून झालेला आहे. आता आपण कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकणार आहोत. आता आपण सर्व मसाले टाकून घेणार आहोत. हळद, लाल तिखट, नंतर सांबर मसाला, 2 चमचे पावडर, धने पावडर, गूळ टाकणार आहोत, चवीनुसार मीठ, चिंच, याला सर्वाला आपण आता परतून घेणार आहोत. आपला मसाला तळून झालेला आहे. आपण आता त्यात वरण टाकणार आहोत. आपण वरणाला थोडं पातळ करण्यासाठी एक टोप पाणी टाकणार आहोत. आता आपण याला उकळी येईपर्यंत कमी गॅसवर ठेवून देणार आहोत. आता आपलं सांबर उकळून तयार झालेलं आहे. आता आपण रात्रभर अर्धी वाटी डाळ आणि अर्धी वाटी शेंगदाणे पाण्यात भिजत घालणार आहोत. चटणी बनवण्यासाठी रात्री भिजवलेले शेंगदाणे आणि डाळ मिक्सरमध्ये काढणार आहोत. थोडी कोथिंबीर, एक मिरची, थोडंसं अद्रक, लसण, 2 चमचे जिरे आणि 1 वाटी दही. आता आपण हे सर्व मिक्सरमध्ये टाकून त्याची पेस्ट बनवून घेणार आहोत. आता आपण याची पेस्ट बनवणार आहोत. थोडी पेस्ट बारीक झाल्यानंतर थोडं पाणी टाकून परत फिरवायचे. आता आपण याला अशी पेस्ट होईपर्यंत फिरवून घेणार आहोत. आता आपण चटणीला फोडणी देऊन घेणार आहोत. 1 चमचा तेल टाकणार आहोत. तेलात आपण थोडे मोहऱ्या टाकणार आहोत, नंतर जिरे टाकणार आहोत, कढीपत्ता टाकणार आहोत. आता आपण ही फोडणी पूर्ण चटणीवर पसरून घेणार आहोत. जे आपण आंबवण्यासाठी ठेवलेलं रात्रभर ते आपलं तयार आहे. आता आपण याच्यामध्ये 2 चमचे मीठ टाकणार आहोत. ते मिक्स करून घ्यायचं.
आता आपण इडली पात्रात एक ग्लासभर पाणी टाकणार आहोत. आता आपण पाणी उकळेपर्यंत इडली पात्राला तेल लावून घेणार आहोत. आता आपण बॅटर इडली पात्रात टाकणार आहोत. आता आपण इडली पात्रात सर्व बॅटर टाकून घेणार आहोत. आता आपलं पाणी उकळलेलं आहे. आता आपण भांड्यामध्ये इडली पात्र ठेवून देणार आहोत. आता आपण त्यावर 5 मिनिटं झाकण ठेवून घेणार आहोत. आता आपण बॅटर दुसऱ्या पात्रामध्ये भरून घेणार आहोत. आता आपण दुसरं पात्र भांड्यामध्ये ठेवून घेणार आहोत. आता आपली इडली तयार आहे. आता आपण याला थोडा वेळ थंड करून काढून घेणार आहोत.